लोकसभेत आज विकसित भारत रोजगार उपजीविका हमी अभियान ग्रामीण म्हणजेच जी-रामजी विधेयक मंजूर करण्यात आलं. काल रात्री दीड वाजेपर्यंत या विधेयकावर चर्चा झाली. या चर्चेत भाग घेत अठ्ठ्याण्णव सदस्यांनी भूमिका मांडली. आज सकाळी कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी चर्चेला उत्तर दिलं. हे विधेयक मनरेगा कायदा दोन हजार पाचची जागा घेईल. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ग्रामीण विकासाचा एक विस्तृत आराखडा या विधेयकात मांडण्यात आला आहे. तसंच रोजगार हमीचे दिवस वार्षिक शंभरऐवजी एकशे पंचवीस करण्याची तरतूद आहे. ग्रामीण रोजगारासाठीच्या निधीमध्ये केंद्र आणि राज्य सरकारांचा वाटा साठ आणि चाळीस अशा प्रमाणात असेल. यात ईशान्य भारत आणि हिमालयातल्या राज्यांचा अपवाद करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मनरेगाची अंमलबजावणी अत्यंत चांगली करण्यात आली. युपीएच्या काळात मनरेगासाठी दोन लाख तेरा हजार कोटी रुपये खर्च करण्यात आले. तेच मोदी सरकारच्या काळात आठ लाख त्रेपन्न हजार कोटींपर्यंत पोहोचले, असं ते म्हणाले. खेड्यापाड्यांचा विकास विद्यमान केंद्र सरकारच्या विचाराच्या केंद्रस्थानी आहे, असं शिवराज सिंग चौहान म्हणाले. मनरेगाच्या मूळ नावात निवडणूक आल्यावर महात्मा गांधींचं नाव जोडलं गेलं, असंही ते म्हणाले.
मैं देश को आपके माध्यम से बताना चाहता हूं, अब इस योजना में हमने जो प्रावधान किया है, कांग्रेस ने तो इस योजना में जो धन की राशि थी वो भी घटाने का पाप किया. ये माननीय अध्यक्ष महोदय कहते रहे मनरेगा मनरेगा मनरेगा, लेकिन चालीस हजार करोड़ से घटा के इनने बजट का आवंटन कर दिया तैंतीस हजार करोड़. ये हाथी के दांत, ये हाथी के दांत खाने के और दुखाने के और, मुंह में राम बगल में छुरी लेके घूमते हैं. इनने मजदूरों को पर्याप्त रोजगार नहीं दिया, पर्याप्त रोजगार नहीं दिया. लेकिन माननीय अध्यक्ष महोदय, ये नरेंद्र मोदी जी की सरकार थी, एक लाख ग्यारह हजार करोड़ रुपया तक हमने मनरेगा पर खत्म किए हैं, खर्च किए हैं.
या योजनेत मोठ्या प्रमाणात होणारा भ्रष्टाचार रोखण्यासाठी आणि पारदर्शकता आणण्यासाठी दुरुस्ती आवश्यक होती, असं ते म्हणाले. त्याआधी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी पथकर नाक्यांविषयी माहिती दिली. येत्या काळात अंतराच्या प्रमाणातच टोलचे पैसे द्यावे लागतील आणि महामार्गावरच्या पथकर नाक्यांवर थांबण्याची गरज न पडता गाडी निघून जाऊ शकेल अशा प्रकारची व्यवस्था आणत असल्याचं ते म्हणाले. महामार्गावरच्या अपघातांसाठी मानवी निष्काळजीपणा कारणीभूत असून ही मानसिकता बदलण्यासाठी सरकार सातत्यानं जागरूकता कार्यक्रम राबवत आहे, असंही ते म्हणाले. लोकसभेत आज वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सिक्युरिटी मार्केट संहिता विधेयक मांडलं. सिक्युरिटीज मार्केटशी संबंधित सर्व कायदे एकत्रित करणं आणि त्यांच्यात आवश्यक ते बदल करण्याची तरतूद या विधेयकात आहे.
राज्यसभेत आज अणुऊर्जा राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग.